शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचा जो आंबा लोडिंग चाललेला आहे केशर आंबा लातूरसाठी
तसं मोडणार नाही. अर्ध्यात.
श्री सोडगीर भाऊ म्हणून आहेत. आज दिनांक एक चार दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आपण बघतोय.
छत्तीस.
केशर आंबा ज्याची लागवड आपण पंधरा बाय पंधरावरती करायचं आहे. एकरामध्ये आपल्याला दोनशे रोपं लागतात आणि रोप लावले की येणाऱ्या पुढील वर्षात झाडला आपण चार ते पाच डझन आंबा घेऊ शकतोय. आपली नर्सरी पस्तीस एकरात आहे, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. आता त्याच भागामध्ये आपली जी भरपूर लागवड आहे, लातूर, अहमदपूर, रेणापूर, तसेच भरत सूर्यवंशी असतील औषाचे, दुधनकर राजाराम दुधनकर असतील औषाचे. तर अशा प्रकारचे जे लोडिंग चाललेलं आहे. केशर आंबा चाळीस किलोच्या बॅगमधील तीन वर्षाचं रोप, सहा फूट उंची, रोपं जबरदस्त असतात. जमिनीत लागले की आपल्याला लगेच उत्पादन चालू होते. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आता केशर आंबा जर म्हटलं तर आपल्याला प्रत्येक वर्षी उत्पादन महाराष्ट्रात माझ्या जवळजवळ आत्तापर्यंत पन्नास हजार हेक्टरवरती लागवड आहे. मी स्वतः बेचाळीस ॲग्री असल्यामुळं महाराष्ट्रात आपली रेफरन्सवरती बागा जास्त लागतात. तुम्ही प्रत्येक गाव, तालुका, जिल्हा सांगितलं तर प्रत्येक भागात आपली लागवड आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. आज बावीस वर्षामध्ये मी जे शेतकरी बंधूंना चांगले रिझल्ट दिलेत, आंबा लागवडीपासून खत पाणी नियोजन, त्याचबरोबर आंबा लवकर बाजारमध्ये कसा आणायचा हे सर्व नियोजन दिल्यामुळं आपल्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत. आणि शेतकरी बंधूंना पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे, आंबा, लिंबू, नारळ, संत्री, मोसंबी, अंजीर अशी सर्व रोपं मिळतात. तसेच पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे शेतकरी बंधूंना लगेच उत्पादन मिळणारे. बुटकी लोटं नारळ म्हटलं तर आतापर्यंत महाराष्ट्रात माझ्या पाचशे बागा नारळ लागलेले आहेत. असे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आता केशर आंबा जर म्हटलं आपण तर ह्याची लागवड पंधरा बाय पंधरावरती करताना आपल्याला खड्डा अडीच बाय अडीच बाय अडीच फुटाचा पाहिजे. त्यामध्ये दोन पाटी शेणखत, निंबळपेंड, थिमेट हे सर्व वापरून
तेहतीस झाला होता इथं.
रोपांना आपण दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंच आळवणी द्यायची आहे. एक महिन्यात त्याला डी ए पी रिंग पद्धतीनं पन्नास पन्नास ग्रॅम द्यायचं. आणि फवारणी जी करतो आपण अमावस्या पौर्णिमेला कीटकनाशक, बुरशीनाशक, त्याचबरोबर एकोणीस एकोणीस हे सर्व रो आता सोडगीर भाऊंना आपण दिलेलं आहे खत पाण्या शेड्यूल आणि त्याप्रमाणे सर्व नियोजन, सल्ला, मार्गदर्शन मिळत असतं. रोप लागवडीबरोबरच आपल्याला शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला आपल्याला अनुदान हे सर्व मिळत असतं. आता आंब्यामध्ये इतर व्हरायटी म्हटलं तर दशेरी, तोतापुरी, मल्लिका, रत्ना, सिंधू, त्याचबरोबर मियाझाकी जापनीज आंबा असेल, पी के एम चिंच असेल, आवळा, नरेंद्र सात, नरेंद्र चार, काजू, वेंगुर्ला चार, वेंगुर्ला सात, बुटकी लोटनमध्ये Green dwarf, green Malaysian, Lotan, चेनंगी, orange dwarf, D T T D, Banavali, उंच जाणारी अशी सर्व रोपं मिळत असतात. आता जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं की महाराष्ट्रात माझ्या एवढ्या लागवड आहेत, कारण आज माझा कस्टमरचा बेस चार लाख कस्टमर असल्यामुळं सर्व ठिकाणी रोपं दिल्यानंतर रेफरन्सवरती जास्त कस्टमरला रिझल्ट दिला शेतकरी बंधूंना की त्यांच्यापासून त्यांचे मित्रमंडळी, पै पाहुणे, नातेवाईक हे सर्व जे आपले कस्टमर होत चाललेले आहेत. आज शेतकरी बंधूंच्याशी चांगलं गुडविल झाल्यामुळं अशा सर्व बागा डेव्हलप झालेल्या आहेत. नारळाबरोबरच आपल्याकडं इतर फळझाडे म्हटलं तर लिंबू, बारमाही लिंबू असेल, साई सरबती, तसेच इतर फळझाडं म्हटलं तर सीताफळ असेल, गोल्डन बाळानगर, त्याचबरोबर थाई सफेद जांभळ असेल, कोकण बहाडोली जांभळ, संत्री, मोसंबी ही सर्व अशा प्रकारची रोपं मिळत असतात.
तिकडे घ्या. जर हे वडून धरा. बास की रे. नाव माझं लक्षात राहत
आजच्या लोडिंगमध्ये आपण एक चार दोन हजार पंचवीसच्या व्हिडिओमध्ये सु सुडगीर भाऊ
माझं नाव माहित नाही तुम्हाला? राजू म्हणायचं. काचेची बाटली काचकन फुटली तसं नाव घेणार.
लातूरचे मोठे शेतकरी आहेत, सिंदगी बुद्रुक, तालुका अहमदनगर, जिल्हा लातूरचे शेतकरी आहेत. त्याचबरोबर उजनीमध्ये आपले धनंजय गिरी म्हणून आहेत, तिने कोकण बहाडोली जांभळ लावलेले आहे, त्याचबरोबर थाई सफेद जांभळ लावलेले आहे, नारळ लावलेला आहे.
मस्त आणलं
तसेच रेणापूरचे जगदाळे सरपंच असतील, साई गावातले वळसे म्हणून शेतकरी असतील, किरण जोशी बालभारती प्रकाशनचे मालक असतील, तसेच मनोहर तांडाला शिक्षक जे आहेत तिने नारळ लावलेला आहे बुटकी लोटनमधला.
तुला बेकार सगळे वाडायचे. गानपट्या मोबाईल घ्यायला काय म्हणायचं जेवण
हौशामध्ये भरत सूर्यवंशी साहेबांनी लावलेला आहे, राजाराम दुधनकर साहेबांनी लावलेला आहे.
तण काढलंच नाही.
असे आपले कस्टमरचा जो बेस आहे हा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे सर्व ठिकाणी बागा लागलेल्या आहेत. आंब्याची लागवड आपली पस्तीस एकर गंजेवाडीमध्ये लागवड झालेली आहे.
चला ऑफिसच्या इकडे चालव, तो चालवाय.
आकांक्षा ट्रॅव्हलचे मालक विक्रांत गंजे साहेब. त्याचबरोबर आपली वाकी शिवण्यामध्ये साठ एकर आंब्याची लागवड आहे. नाजरे मठ असेल, कोळा असेल, जुनोने असेल, असे सर्व भागात लागवडी झालेली आहेत. शेतकरी बंधू फक्त व्हिडिओ पाहिल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉल करा. त्या भागातील आपल्याला बागा, रेफरन्स हे सर्व मिळत जाईल. नारळ आलेल्या बागा तर आपल्या भरपूर आहेत. अगदी निमजमध्ये धनाजी पाटील, पोलीस पाटील असतील, त्याचबरोबर गोपीचंद वाघमोडे, कुरुल कामती, तसेच कुरुल कामतीमध्ये ननवरे म्हणून शेतकरी आहेत, माळी म्हणून आहेत. त्याचप्रकारे आपली नारळ शेती जी आहे जालन्यामध्ये बाण पाटील बाणाजीवाडीचे असतील, महेंद्र ठाकरे असतील कळवणचे, अशा सर्व ठिकाणी बागा आहेत आपल्या. त्याचबरोबर आता परवाच वैजनाथ माळे असतील, तसेच अक्कलकोट किनीवाडीमध्ये फुलारी माळी म्हणून आहेत.
गोवर्धन मुंडे परळी वैजनाथ कनेरवाडीमध्ये पण नारळ लागलेली बाग आहे. अशा सर्व बागा डेव्हलप झालेल्या आहेत. स्वतः बेळीच्या असल्यामुळं महाराष्ट्रात आपली जे आत्तापर्यंत चार लाख जे कस्टमर आहेत त्यामध्ये पोलीस अधिकारी, डॉक्टर, बिझनेसमन लोक असतील. तर आपण चॅनलवरती ज्यावेळी सबस्क्राईब करतो आहे त्यावेळी आपल्याला असे आठ हजार व्हिडिओ, त्याचबरोबर त्या भागातील शेतकऱ्यांचे नावं, संपर्क नंबर मिळतील. अशा प्रकारचे व्हिडिओ, पाच वर्षाची तयार फळझाडे मिळतील. आणि आपल्याकडे ज्या शेतकरी बंधूच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात, सर्व्हिस रोडमध्ये जातात, रेल्वे मार्गमध्ये जातात किंवा धरणामध्ये, आता जसं आपण अकोल्यामध्ये ज्या धरणामध्ये जवळजवळ साठ गाड्या म रोपं दिलेली आहेत तयार झाडं, तसेच आपल्याला काटगाव सुरतगावमध्ये आपण जे बाळू पवार असतील त्यांना तयार झाडे दिली आहेत. तर आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. अगदी मागाल त्या साईजमध्ये, मा मागाल त्या खोडामध्ये रोपं मिळत असतात. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, त्याचबरोबर चॅनलवरती सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओलाही लाईक करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच आपले व्हिडिओ लिंक जे आहेत त्या आपल्या मित्रमंडळींना पाठवा, जेणेकरून मला असे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. आणि त्याचबरोबर शेतकरी बंधूंनी आजपर्यंत जे आपल्याला सहकार्य केलेलं आहे त्यामुळे त्यांच्या बागा ज्या डेव्हलप झाल्या आहेत त्यांचं मनापासून धन्यवाद. तसेच आज आपल्या ज्या बागा डेव्हलप होऊन बाजारमध्ये आंबा आलेला आहे, केशर आंबा, तर शेतकरी बंधूंना जसं नियोजन दिले त्याप्रमाणे त्यांनी जे कष्ट घेतले आणि आज त्याचं त्यांना फळ मिळालेलं आहे. चांगला आंबा, चांगला दर, तसेच केशर आंब्याबरोबर इतर फळझाडे पण मिळत असतात. तर एक कॉल करणं गरजेचं आहे. शेतकरी बंधू, एक कॉल करा.
बेळंकीला झाडं यायला लागल्यात बघा.
व्हिडिओवरती आपल्याला सर्व माहिती देता येत नसल्यामुळं आपल्याला व्हॉट्सअपला ती सर्व माहिती पाठवली जाईल आणि दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शासनमान्य नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. त्याचबरोबर सर्व फळझाडे मिळतात आणि अनुदान घेता येतं अगदी दोन वर्षापासून पाच वर्षापर्यंत. आणि जो केशर आंबा सदन पद्धतीने लागवड आहे, महाराष्ट्रात आपली आत्ता पन्नास हजार हेक्टरवरती लागवड आहे. चांगलं उत्पादन घेतलेले शेतकरी पण आहेत. फोन केल्यानंतर आपल्याला त्यांचे रेफरन्स नंबर आणि पत्ताही सर्व मिळाले जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.